नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मँगो कोकोनटचे लाडू. आंबा आणि खोबऱ्याचे हे लाडू बनवायला खूपच सोपं आहे. खूपच कमी सामानात आणि कमी वेळात सॉफ्ट आणि दाणेदार लाडू बनवून तयार होतात. हे बघा. तर मी उम्मीद करते का तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ही मिठाई बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये अगोदर 1 चमचा तूप घालत आहे. तूपही चांगलं आपलं वितळायला लागलेलं आहे. इथे मी एक आंबा घेऊन त्याची मी प्युरी करून घेतलेली आहे मिक्सरमधून फिरून, आपण ती घालायची आहे. तुम्ही कुठली पण एक वाटी घरातली घ्या आणि ती मापासाठी ठेवा. आता आपल्याला तूप आणि आंबा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे थोडा वेळ असं मिक्स झालं का ह्याच्यात आपल्याला घालायचे आहे 3 ते 4 चमचे साखर. आंबा जर किती गोड आहे त्याच्यावर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली ते चिटकणार. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत अर्धी वाटी मिल्क पावडर घालायचं आहे. मिल्क पावडर याला माव्याचे फ्लेवर देणार आहे. आता बघा, आंबा पण गोड आहे, मिल्क पावडर पण गोड आहे, म्हणून साखर घालताना आपल्याला थोडा विचार करून घालावा लागेल, कारण दोन्ही पण गोड आणि साखर पण जास्त झाली तर खूपच अगदी गोड होऊन जाणार आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत अर्धी वाटीच डेसिकेटेड कोकोनट आणि हे सर्व आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडं ड्रायफ्रूट घातलेले आहे आणि मगज घातला आहे. तुम्हाला तुमच्या हिशोबाने जे ड्रायफ्रूट हवं असेल ते तुम्ही घालू शकता. 1 चमचा मी वेलचीचे दाणे टाकलेले आहेत, एकदम पावडर नाही केली, अशी कुटून घेतलेले आहे. या मिश्रणाला आपल्याला एका गोळ्याचा आकार येत नाही तोपर्यंत चांगलं असं स्लो गॅसवर शिजवत राहायचं आहे. आता गोळा तयार झालेला आहे, गॅस बंद करूया आपण आणि ह्याला एका डिशमध्ये काढून थोडं थंड व्हायला ठेवूया. आपल्याला हे मिश्रण जास्त थंड नाही करायचं आहे, हलकेसे असे गरम असतील तेव्हाच याचे लाडू करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, एकदम इझी पद्धतीने आपले लाडू चांगले बाइंड होत आहेत. आता आपण हे जे लाडू करून घेतले आहेत, इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, त्याच्यात आपण रोल करून घेऊया. ह्याच्याने लुक फार छान येतो, खाण्यात तर हे टेस्टी बनतातच. अशाच प्रकारे आपण बाकीचेही लाडू तयार करून घेऊया. तर हे बघा, आपले सॉफ्ट आणि ज्यूसी मँगो कोकोनट लाडू तयार आहेत.